नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. pik pera नोंदणी करा आणि नुकसान भरपाई मिळवा. आपल्या शेतात पिकलेल्या मालाची माहिती सरकारला देण्यासाठी मागील 4 वर्षापासून ई पीक पाहणीची प्रणाली सुरू करण्यात आली आहे. यंदा पीक पाहणी न करू शकलेल्या शेतकऱ्यांना सरकारी मदत तसेच पीक विम्यापासून वंचित राहावे लागण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, त्यासाठी आपल्याला e pik pahani Online मोबाईलवरून कशी कराल? शेतकऱ्यांनो, ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण बघा, नाहीतर आपण सरकारी मदतीपासून वंचित राहाल. मग pik pera नोंदणी कशी करायची त्याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. आपल्याला सरकारी मदत कशी मिळते याची थोडी पार्श्वभूमी समजून घेऊ. मग नैसर्गिक आपत्ती आली की मग नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतीच्या पिकाचे मोठे नुकसान होते. झालेल्या नुकसानामुळे शेतकऱ्यांवर अगदी जीवन संपवण्याची वेळ येते. नुकसान भरपाई अशातच शासनाकडून मिळालेल्या नुकसान भरपाई फार कमी असते. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी 1 रुपये पीक विमा योजना आणली आहे. 1 ऑगस्टपासून नोंदणी सुरू होणार आहे. नुकसान भरपाई मिळावी यासाठी शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी ॲप डाउनलोड करावे लागेल. त्यात 1 ऑगस्टपासून pik pera नोंदणी सुरू होत आहे. दुष्काळ आहे, काही ठिकाणी पावसामुळे पूर आला आहे, तर अद्यापही काही ठिकाणी दुष्काळ आहे. तसेच शेतीचे नुकसान, काही गावांमध्ये पेरणीनंतर झालेल्या पावसाने संपूर्ण शेती वाहून गेली आहे. मग ही नुकसान भरपाई कोणाला मिळणार आहे की ज्या शेतीचे नुकसान नैसर्गिक आपत्तीमुळे झाले आहे, फक्त त्यांनाच या विम्यामार्फत नुकसान भरपाई मिळू शकते. मग आता ही ई पीक पाहणी करणे का गरजेचे आहे? कारण सरकारने शेतकऱ्यांना मदत देताना ई पीक पाहणी बंधनकारक केले असून 1 ऑगस्टपासून नोंदणीला सुरुवात होणार आहे. तर 15 सप्टेंबरपर्यंत शेतकऱ्यांना ही नोंदणी करता येईल. त्यामुळे सर्वांनी मुदतीच्या आत पीक पाहणी करावी असे आवाहन कृषी विभागाने केले आहे. मग पीक विमा व नुकसान भरपाईसाठी आवश्यक तुम्हाला पीक विमा किंवा नुकसान भरपाई हवी असेल तर ई पीक पाहणी करावी लागणार आहे. आपल्या शेतातील हंगामनिहाय घेतलेल्या उभ्या पिकांची आपल्याला सातबारा उतार्यावर वस्तुनिष्ठ, अचूक आणि पारदर्शक नोंद व्हावी याकरिता राज्यात ई पीक पाहणी उपक्रम राबवण्यात येतो. मग मोबाईलवरून पीक पाहणी कशी करावी? तर पीक पाहणी करण्यासाठी शेतकऱ्यांनी तलाट्यांकडे जाण्याची गरज नाही. एका मोबाईलवरून 50 pik pera नोंदणी शक्य आहे. त्यामुळे एखाद्या शेतकऱ्याचा मोबाईल शेतात चालत नसेल तर अन्य शेतकऱ्याच्या मोबाईलवरूनही नोंदणी करू शकतील. मग खरीप हंगामात 2024 साठी पीक पाहणी नोंदणीसाठी ई पीक पाहणीचे update version 3.0.1 Apple Google play स्टोअरवरून उपलब्ध करून देण्यात आलेले आहे.
मग नोंदणी कशी करावी? तर डावीकडे दोन वेळा स्क्रोल केल्यानंतर निवडा या पर्यायाच्या ठिकाणी विभाग निवडा. शेतकरी म्हणून लॉग इन केल्यानंतर वरीलप्रमाणे पर्याय आपल्याला दिसतील. मग गट क्रमांक टाकल्यावर शेतकऱ्याचे नाव समोर येईल. खाते क्रमांक तपासून आपला मोबाईल क्रमांक टाका. मग SMSद्वारे 4 अंकी पासवर्ड येईल, तो काय आहे तो लक्षात ठेवा. त्यानंतर होम पेजवर येऊन पिकाच्या माहितीसाठी हा फॉर्म भरता येईल. त्यानंतर कॅमेरा हा पर्याय येईल, त्याद्वारे फोटो काढून फॉर्म सबमिट करा. मग बांधावरील झाडाची माहिती नोंदवण्यासाठी असे पर्याय उपलब्ध आहे. मग ॲप्लिकेशनच्या नव्या व्हर्जनमध्ये शेतकरी आपल्या नोंदीत 48 तासात केव्हाही एका वेळेस दुरुस्ती करू शकतो. शासनाच्या किमान आधारभूत किमती योजनेत नोंद करायची का असा प्रश्न विचारला जातो. तशी नोंदही आपल्याला त्या ठिकाणी करता येऊ शकते. यापूर्वी एक मुख्य आणि 2 दुय्यम पिके नोंदवता येत होती. आता 3 दुय्यम पिके क्षेत्रासह नोंदवणे शक्य आहे. मग ई पीक पाहणीचे फायदे काय होणार आहेत? जर तुम्ही ई पीक पाहणी मोबाईलद्वारे रजिस्ट्रेशन केलं तर फायदे काय होणार आहे? तर ई पीक पाहणीमुळे पीक कर्ज देणे, पीक विमा भरणे किंवा पीक नुकसान भरपाई शक्य होणार आहे. मग ई पीक पाहणी ॲपमध्ये नोंदींच्या आधारे शेतकऱ्यांचे उत्पादन, शेतजमिनीची प्रतवारी, अतिवृष्टी, नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीचा अंदाज लावता येणार आहे. मग राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात एखाद्या पिकाचा पेरा किती झाला हे अचूक समजणार आहे. तर मित्रांनो, विम्याची भरपाई हवी तर आपल्याला या ठिकाणी pik pera नोंदणी करणे गरजेचे आहे आणि ती 1 ऑगस्टपासून सुरुवात होणार आहे. त्यामुळे 15 सप्टेंबरपर्यंत मुदत आहे. लवकरात लवकर ही ई पीक पाहणी मोबाईलवर करून घ्या. अशा पद्धतीचा हा महत्त्वाचा व्हिडिओ होता मित्रांनो. इतर शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा आणि त्यांनाही सांगा की pik pera नोंदणी ही 1 ऑगस्टपासून सुरुवात झालेली आहे आणि आपल्या पिकांची फोटो काढून त्या ठिकाणी ही नोंदणी करून घ्या. अशा प्रकारे आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.